धन्यवाद.
हॅलो, आज एवढा महत्त्वाचा राष्ट्रीय उत्सवाचा दिवस आणि आजची उपस्थिती हे पाहून खरंच मी दंग झाले. तर सुरू करते. करुणेचे महासागर तथागत भगवान बुद्ध, घटनेचे शिल्पकार, ज्यांनी आम्हाला मूलभूत अधिकार दिले, ज्यामुळे आम्ही आज इथे उभं राहून बोलू शकत आहोत, कार्यक्रम घेऊ शकत आहोत, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ गाठली, समाज शिक्षित व्हावा यासाठी अनंत प्रयत्न केले, ते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले ह्या सर्वांना सर्वप्रथम सर्व वंदनीय महामानवांना सर्वप्रथम वंदन करते. उपस्थित सर्व मान्यवर, आमचे लाडके दादा माजी नगरसेवक नरेश भाऊ, आमचे आर्टिस्ट प्रकाश भाऊ जाधव, आमचे माननीय बाबा एम के कांबळे, आमच्या चिरणकरताई, मला सर्वांची नावं नाही येत, आठवत नाहीत, माहिती आहेत, नाही घेता येणार, त्याबद्दल क्षमस्व. तरीही सर्वांना सर्वांना मानाचा जय भीम.
जय भीम.
खरं तर मला वाटलं भंतेजी पोचले असतील आणि आपण भंतेजीच्या प्रवचनापासून वंचित राहिलो आहोत. चला पळत पळत आले मी, नरेश भाऊंचा फोन आला. भंतेजींचं भाषण ऐकायला तरी लोकांनी जमायला पाहिजे होतं, परंतु आज इतक्या ठिकाणी कार्यक्रम आहेत, निदान पाच मिनिटं दहा मिनिटं तरी द्यावेच लागणार आहेत. मी देखील माझ्या सोसायटीतल्या कार्यक्रमात सकाळी दहा मिनिटं दिले, आताही दहा मिनिटं दिले आणि नरेश भाऊंचा फोन आल्याबरोबर इकडे आले. असो, पूर्वी ब्रिटिशांचे राज्य होते. ब्रिटिशांच्या कारकिर्दीत जे कायदे होते ते कायदे अमानुष होते आणि ब्रिटिशांना त्या कायद्यांची जाणीव होती. जाणीव असूनही आपल्याच समाजातील काही सनातनी माणसं त्या कायद्यांना अंमलात आणू देत नव्हते. त्यांचे हिंदुत्ववादी कायदे, त्यांच्या मनुस्मृतीतील कायदे ते महिलांवर, दलितांवर, मागासवर्गीयांवर आणि अनेक अशा खालच्या वर्गावर लादत होते. त्यामुळे खालचा वर्ग हा खालीच राहिला आणि वरचा वर्ग हा वर जात गेला. गरीब श्रीमंती ही दरी वाढत गेली. तेव्हाच्या काळात असं म्हणतात की भारतात सोन्याचा धूर निघत होता. भारतात बरेच हस्त उद्योग होते. हस्त उद्योगामुळे भारत अग्रेसर होता, आयात निर्यात जोरदार चालत होती. परंतु ब्रिटिशांनी सगळे उद्योगधंदे पळवून नेलेत. आपल्या इथली साधन संपत्ती त्यांच्या देशात वळवली, त्यांच्या देशात कारखाने झाले, औद्योगिक क्रांती झाली. आपला देश मात्र मागे राहिला आणि आपला देश केवळ बाजारपेठेचं केंद्र बनलं. बाजारपेठेचं केंद्र बनल्यामुळे ब्रिटिशांना आपल्या देशात राज्य करता आलं. तब्बल दोनशे वर्ष ब्रिटिशांनी राज्य केलं. दोनशे वर्षाच्या कालावधीत संपूर्ण साधन संपत्ती त्यांच्या देशात गेली आणि हा गरीब राष्ट्र जेव्हा स्वतंत्र झाला त्याच्याकडे काहीही नव्हतं. तो अगदी भिकारी देश, त्याचे कायदे सुद्धा नव्हते. अशा वेळी खरं तर अनेक पक्षांनी, अनेक थोर पुरुषांनी स्वातंत्र्याच्या लढ्यात आहुती दिली, पण राष्ट्रीय काँग्रेस यांनी महत्त्वाची भूमिका नेहरूंच्या आणि महात्मा गांधीच्या अंमलबजावणीखाली केली आणि भारताला सगळ्यांचा सहयोग मिळून स्वातंत्र्य प्राप्त झालं ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. पण त्याचा उलट पक्ष पण निर्माण झाला. आदल्या दिवशी पाकिस्तान वेगळा झाला. आपण गदर सिनेमा बघितला असेल. गदर सिनेमा बघितलाय कोणी? किती मोठी शोकांतिका ती सत्यकथा आहे की इकडे आम्ही आनंद व्यक्त करतो आणि तिकडे दुःखाने सगळे लोक आपल्या देशात जात आहेत इथलं सगळं सोडून. ही किती मोठी शोकांतिका होती जी पाकिस्तानची फाळणी झाली. आणि अशा त्या परिस्थितीत विचित्र अवस्थेत एक संघ राज्य निर्माण करणे, राष्ट्रीय एकात्मता निर्माण करणे किती कठीण झाले होते याची कल्पना करवत नाही. अशा या देशात छोटे छोटे राज्य होते. छोट्या छोट्या राज्यांना एका विशिष्ट झेंड्याखाली आणणं प्रचंड महत्वाचे कार्य हे संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सोपवलं गेलं. त्या महामानवानी कितीतरी प्रयत्नांनी घटना, ज्याला राज्यघटना म्हणतो, ती राज्यघटना देशाला अर्पण केली. तो दिवस होता सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. परंतु त्या दिवसापासून ती अंमलबजावणी झाली नाही. तर राष्ट्रीय काँग्रेस नेहरूंच्या कमिशनने, काय त्यांचं हे होतं, फेडरेशन होतं, त्यांनी सव्वीस जानेवारी सन मला साधारण आठवत नाही पण ते एकोणचाळीस असावं, तेव्हा आम्हाला राज्य स्वातंत्र्य प्राप्त झालं किंवा होतच आहे अशी घोषणा केली होती. आणि त्या घोषणेच्या स्मृतिप्रित्यर्थ सव्वीस जानेवारी हा दिवस निवडला गेला आणि त्या दिवशी पासून आपली राज्यघटना अंमलात आली. खऱ्या अर्थाने आपले कायदे लागू झाले, आपण सार्वभौम झालो, आपलं राज्य सार्वभौम झालं. एकात्मक एकात्मता ही विविध राज्य असूनही विविधतेतून एकात्मता कशी साधावी याचं अतिशय सुंदर मिश्रण आपल्या घटनेनी, संविधानाने, संविधानकारांनी त्यात उद्बोधित केलेलं आहे. प्रत्येकाने संविधान वाचावं, संविधानावर विचार करावा. आज आपली जबाबदारी केवळ संविधान वाचणे ही नाही, आपली जबाबदारी ही आहे. मध्यंतरी बऱ्याच वावड्या उठत होत्या की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे, मनुस्मृती येणार आहे, आता आपण काहीतरी पावलं उचलायला पाहिजेत. आता ते खरे आहे की खोटे आहे ते आपण नाही जाणू शकत, परंतु संविधानाचं संवर्धन करणे हे आपल्या सर्वांच्या हाती आहे. जेव्हा आपण म्हणतो की एक माणूस एक मत, आपल्याला मत मिळालं आहे, आपल्या मताचा आपण आदर केला पाहिजे, त्या अधिकाराचा आपण आदर केला पाहिजे आणि त्या आदरापोटी आपण आपले सर्व बांधव जे आहेत त्यांचाही सन्मान केला पाहिजे, स्वातंत्र्य जपलं पाहिजे. जसे आपल्याला स्वातंत्र्य आहे तसे इतरांनाही स्वातंत्र्य आहे. आम्ही बघतो आज आजही आज म्हणजे आजही महिलांना पाहिजे तसं स्वातंत्र्य नाही. महिलांना महिलांची संख्या का कमी असते कार्यक्रमांमध्ये? धार्मिक कार्यक्रमामध्ये महिलाच जास्त असतात, परंतु इतर कार्यक्रमांमध्ये पुरुषच जास्त असतात, महिलांची संख्या कमी, कारण महिलांना घरातली कामं भरपूर असतात. महिला ह्या आपल्याच संसारात गुरफटलेल्या असतात. असं नाही की त्यांना त्यांनी कामं आटपून निघावं, अशी कोणीच घरातली माणसं मदत करत नाही की तू पण चल माझ्याबरोबर, मी का एकटा जाऊ. सोबतीला का नसतात त्यांच्या मिसेस मला कळत नाही. आणि असं जर झालं तर ही लोकशाही महिलांच्या वाड्यात सुद्धा येईल. खरं तर अर्धे आकाश महिलांचे आहे. बाबासाहेबांनी जो अधिकार पुरुषांना दिला तोच अधिकार महिलांना दिला. पुरुषांना संपत्ती जमवायचा अधिकार आहे, वारसा हक्काचा अधिकार आहे, घटनेने प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार दिला आहे आणि आपली प्रगती करण्याचा अधिकार दिला आहे. तर महिलांनी का आपली प्रगती करू? शिक्षण नाही म्हणून काय झालं, पण शिक्षण घेण्याचा अधिकार आहे ना. मूलबाळ झाले म्हणून काय झालं, मुलबाळ झाल्यावर काय महिला शिकत नाही? शिकतात. स्वातंत्र्य आणि आपल्या अधिकाराचा कसा उपयोग केला पाहिजे याचं उत्तम दर्शन आपल्याला संविधानातून मिळतं, त्याचा आपण उपयोग केला पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे. आपण आपली जबाबदारी जर पाळली तर आपल्याला कधीही अपयश येणार नाही. यश आपल्या पाठीशी जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हाच येतं, अन्यथा आपल्या पाठीशी येत नाही. इथे अतिशय अल्प असा प्रतिसाद जरी असला, नको आहेत आम्हाला दहा माणसं, आम्हाला दोन माणसं जरी असलीत, दोन माणसं जरी जबाबदारीने वाकलीत, दोन माणसं जरी संविधानाचं संवर्धन करण्यासाठी पुढे आलीत, जिथे कुठे अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडायला आलीत. बाबासाहेब म्हणतात की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त जबाबदार असतो. मग आता इथे अन्याय जर होत आहे, जिथे कुठे आम्हाला वाटतं की हा अन्याय होतो, आमच्याकडे कायदे असे आहेत पण त्याचं पालन होत नाही, म्हणजे हा आपल्यावर अन्यायच आहे असे जेव्हा वाटतं तेव्हा आपण उठाव केला पाहिजे. प्रत्येकाने जर असं म्हटलं की आम्ही आमचे कपडे सांभाळतो आणि तुम्ही लढा, तर होईल का? नाही. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. केवळ ज्या सामाजिक संस्था आहेत, केवळ ज्या राजकीय संस्था आहेत, आणि जे राजकीय नेते आहेत निवडून येणारे आणि निवडणुकीसाठी प्रयत्न करणारे आणि समाजासाठी प्रयत्न करणारे, त्यांचीच भागीदारी आहे का? मुळीच नाही. ही प्रत्येका ह्या सर्व स्थानिक संस्थाची निर्मितीच मुळात बाबासाहेबांनी अशा अशा पद्धतीने संविधानात दाखवली आहे की ज्याचं पालन केलं तर खऱ्या अर्थाने लोकशाही नांदेल. लोकशाही ही केवळ लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी एवढाच त्याचा अर्थ नसून ती आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि अन्य भाषांमध्ये धार्मिक सुद्धा ही त्याला स्वतंत्र आहे ती लोकशाही, अशी व्याख्या बाबासाहेबांनी केली आहे. तर त्याचा उपयोग आपण करून त्या विविधतेतून एकता जपली तरच आपल्याला संविधानाचा खरा उपयोग करता येईल, तरच आपल्याला खरा राष्ट्रनिर्मिती करता येईल. जिथे कुठे अन्याय होतो त्याच्यासाठी आपल्याला उठाव केला तरच आपली खरी जबाबदारी असेल. तर स्वातंत्र्य आणि समता सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. अनेक ठिकाणी समताच हरवलेली दिसते, बंधुताच हरवलेली दिसते. त्या बंधुतेचं सुद्धा आपल्याला स्मरण असावं. त्यासाठी प्रत्येकाने प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपणही पुढाकार घेऊन जिथे कुठे आपल्याला असं घडताना दिसतं त्याच्यासाठी प्रयत्न करावा. आज आपल्याला जी बंधुत्व आणि बंधुता हवी आहे ती दिसत नाही, घरात नाही, समाजात नाही, तो आमचा नाही, हा आमचा नाही, त्या दुसऱ्या पार्टीच्या, आम्ही दुसऱ्या पार्टीच्या, ही ही एकात्मता नाही. ती एकात्मता सुद्धा आली पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. तर आजचा दिवस सुद्धा इतका महत्त्वाचा असून ती एकात्मता फारशी दिसली नाही. प्रत्येकाने आपले आपले झेंडे उभे केले, प्रत्येकाने आपल्या आपल्या म्हणजे झेंडे म्हणजे आता प्रत्येक संस्था स्वतःचं स्वतःचं करतातच, ते करायला हरकत नाही. पण असा एक मोठा कार्यक्रम तेव्हा मी अनुभवला होता. मोठा कार्यक्रम अनेक वर्ष व्हायचा, आमच्या सर्व शाखा एकत्र यायच्या श्रीप्रस्थाच्या ग्राउंडवर आणि सगळ्यात मोठा कार्यक्रम तिथे व्हायचा आणि मी सुद्धा तिथे प्रतिनिधित्व करायचे. तर तसा कार्यक्रम आता का होत नाही असं मलाही वाईट वाटतं, हे पाहून खंत वाटते. आणि हे सगळं कशाचं चिन्ह आहे तर बंधुता हरवल्याचं चिन्ह आहे. ही बंधुत्व पुन्हा जपलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. राष्ट्रीय एकात्मता जमली पाहिजे, सार्वभौमिकता जपली पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे, प्रत्येकाची जबाबदारी आहे. केवळ आज सव्वीस जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे म्हणून आम्ही एकत्र येतो असं वगैरे म्हणण्यात काही तथ्य नाही. तर असं सगळं थोडक्यात सांगून मी माझे जे लांबलेले शब्द आहेत ते थांबवते. सर्वांना परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू. आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून एकशे साठपेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. तर सबस्क्राईब करा.